अकोल्यामध्ये भाजप आणि ठाकरेंची शिवसेना आमने सामने आल्याचं चित्र होतं. Akola जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीनंतर आज जोरदार गोंधळ बघायला मिळाला. भाजपचे आमदार रणधीर सावरकर आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार नितीन देशमुख यांच्यामध्ये हा वाद झाला. दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आमने सामने आले. आणि आमदार रणधीर सावरकर जे स्वतः ज्यांच्यासोबत हा वाद झालेला होता ते स्वतः आपल्या सोबत आहेत. सावरकरजी, हा वाद नेमका पेटला कशावरनं, काय झालं नियोजन समितीच्या बैठकीत असं?
मध्ये नितीन देशमुखांचे समर्थक दोन तीन लोक बसले होते आणि ते व्हिडिओ शूटिंग करून राहिले होते.
हम्म
त्याच्यावर पालकमंत्री महोदयांनी आक्षेप घेतला की जे अपेक्षित नाही त्यांनी बाहेर जावं.
हम्म
त्या आक्षेपावर नितीन देशमुख यांनी आक्षेप घेतला, नितीन देशमुखांवर मी आक्षेप घेतला आणि या सगळ्या घडामोडीमध्ये तेही खुर्चीतून उभे राहिले, मी खुर्चीतून उभे राहिलो.
हम्म बर हम्म
थोडंसं उच्च आवाजात आम्ही एकमेकांशी बोललो आणि तीन चार मिनिटात आम्ही आमचं कामकाज परत सुरू केलं. अडचण काय झाली, या सर्व घडामोडीमध्ये टीव्ही चॅनलवर बातमी आली आणि ती बातमी आल्यामुळे कार्यकर्त्यांचा संभ्रम निर्माण झाला. परंतु लोकशाहीमध्ये आपण संविधानाला मानतो आणि कुठल्याही पक्षासोबत किंवा राजकीय नेत्यासोबत आपले वैचारिक मतभेद असतील, विरोधी असेल, दुश्मनी हा काही माझा स्वभाव नाही आहे.
हम्म हम्म
त्यामुळे मला असं वाटतं हा विषय तिथंच संपला. आपल्या माध्यमांमधून जे आलेल्या बातम्या आहेत त्याच्यातून कार्यकर्त्यांना वेगळा काहीतरी मेसेज गेला.
हम्म
मग आमचे कार्यकर्ते आले, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते आले असतील, मी माझ्या कार्यकर्त्यांना सरळ सांगितलेलं आहे की आपापल्या घरी जा, शांततेनं आपलं रोजचं कामकाज चालू ठेवा.
नाही, पण तुम्हीच स्वतः आत्ता सांगितलं की खुर्चीतनं एकमेकांनी उठून एकमेकांवरती आवाज चढलेला होता. आवाज चढवण्याची अशी गरज काय असते अशा बैठकांमध्ये जिथे चर्चेतनं प्रश्न सुटतो?
हो, असं आहे की खुर्चीवर ते उभे राहिल्यानंतर मला उभं राहणं आवश्यक होतं, त्यांनी मोठ्यानं बोलल्यावर मला मोठ्यानं आवाज बोलणं आवश्यक होतं. तर याच्यातून काही फार असं टोकावर भांडण झालं किंवा नंतर आम्ही संवाद केला नाही असं काहीच झालं.
आक्रमक तुम्ही झालात आणि मग तुम्ही माध्यमांवर का थोपवताय हे की माध्यमांमध्ये बातम्या आल्या म्हणून कार्यकर्ते आक्रमक झाले? आक्रमक तुम्हीच झालेला होतात.
असं आहे ताई, तुम्ही समजून घ्या, माध्यमांवर ऐका, तुम्ही जरा माध्यमांच्या बैठक संपण्याच्या आधीच्या बातम्या पहा.
माध्यमांनी फक्त काय घडलं हे सांगितलेलं आहे.
आमची बैठक चालू असताना माध्यमांमध्ये काय आलं, मी काही तुम्हाला आक्षेप नाही घेऊन राहिलो, तर तुम्ही काही खोटं बातमी असं नाही, पण तुम्ही लिहिलं की एकमेकांचे भांडणं झाले, बाचाबाची झाली, त्याच्यामुळे इकडचे कार्यकर्ते तिकडचे कार्यकर्ते जमा झाले. मला थोडंसं वस्तुस्थिती घेऊन बातमी दिली तर बरं राहील.
आवाज चढला, तुम्ही म्हणताय की आमचा आवाज चढला एकमेकांवर बोलताना, ह्याला बाचाबाची नाही म्हणायचं तर आणखीन काय म्हणायचं?
एकदा माध्यमांचं म्हणजे तुमच्या माध्यमाचं नाही म्हणत मी, एकदा बाकी माध्यमांनी हेडलाईन जी दिली ते वाचून घेता येईल, त्याच्यावरून तुम्हाला मला वाटते बऱ्यापैकी स्पष्टता येईल या विषयाची.
म्हणजे तुम्ही असं म्हणताय की कार्यकर्त्यांची दिशाभूल केली गेली, दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांची दिशाभूल झाली, दोन्ही बाजूचे कार्यकर्ते इथं आक्रमक झालेले आहेत, घोषणाबाजी आता आमच्याकडे जी दृश्य आलेत त्याच्यामध्ये आहेत.
हा, मग आता अशा बातम्या आल्यानंतर समर्थक दोन्ही बाजूचे येतातच ना.
ठीक आहे सावरकरजी, धन्यवाद, आपण पुढारी न्यूजला या सगळ्या प्रकाराबद्दल माहिती दिली, आपली प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. तर अकोलाच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीनंतर हा गोंधळ झाल्याचा दिसला. स्वतः रणधीर सावरकर आपल्याला सांगत होते की बैठकीमध्ये कोणी आत थांबावं यावरनं वाद झालेला होता आणि त्या वादानंतर दो-, दोन्ही नेत्यांचा, दोन्ही आमदारांचा, सावरकर आणि देशमुख या दोघांचाही एकमेकांवर आवाज चढला आणि त्यानंतर कार्यकर्ते सुद्धा आक्रमक झालेले होते.